बैठक आयोजित केलेली आहे आश्वा हयटल मध्ये आणि बुधवारी तीन तारखेला गणेश निमित्त भारतीय डीजे सन्मानार्थीच्या समर्थनात रॅलीचे आयोजन केलेले दन चौकापासून आणि तसेच गणेश उत्सव मंडळ सोलापूर शहरातील सर्व मध्यवर्ती एकत्र येऊन गणेश उत्सव काळ शेवटचे तीन दिवस सामाजिक सामाजिक व सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रम रात्री बारा वाजेपर्यंत माध्यमांना वेळ पाडून मिळावा अशी मागणी केलेली आहे

भव्य अशी मोठी रॅली त्या ठिकाणी काढणार आहोत आपले राष्ट्रीय सेवा योजनेचे असंख्य विद्यार्थी म्हणजे जा पेक्षा जास्त विद्यार्थी त्यामध्ये विद्यार सहभागी होतील आम्ही अनेक शाळा असतील महाविद्यालय असतील सामाजिक संघटना असतील या सर्वांना मध्यवर्तीच्या वतीनं आम्ही आवाहन केलं आहे आणि त्याला एक चांगला प्रतिसाद मिळाला आहे चार पाच शाळा स्वतःहून कॉन्टॅक्ट आहे की आम्ही या रॅलीमध्ये सहभागी होऊ तर तुम्हालाही विनंती आहे की तुम्ही याला चांगली प्रसिद्धी द्यावी आणि त्याच्या Tá, das, das,